दोन लोकांचा एक तरुण तरून, एक तरुणी यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला त्यानंतर घडलेल्या ज्या घटना आहेत या संदर्भात लोकांमध्ये देखील एक संताप आणि नाराजी ही आपल्याला पाहायला मिळाली या, या संदर्भात आज मी पोलीस विभागाची बैठक घेतली आतापर्यंत काय घडलेलं आहे पुढचे ऍक्शन काय आणि त्यासोबत अशा घटना नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह काय करता येईल अशा सर्वच बाबतीत चर्चा झाली मुळातच ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत जो काही ऍप्लिकेशन रिमांडचा जुवेनाइल जस्टिस बोर्ड कडे सबमिट केला होता एकतर त्याच्यामध्ये अतिशय स्पष्टपणे तीनशे चार आय पी क्लब हा मेन्शन केलेला आहे आणि स्पष्टपणे हे दिलेलं आहे की हा जो काही मुलगा आहे हा सतरा वर्ष आठ महिन्याचा असल्यामुळे निर्भया कांडानंतर जे काही अमेंडमेंट झालं आणि सोळा वर्षाच्या वळचे वर्ष जी मुलं असतील त्यांना हिनियस क्राईम मध्ये ऍडल्ट म्हणून ट्रीट केलं जाऊ शकत या संदर्भात मी रिमांड ऍप्लिकेशन देखील माझ्याकडे आहे अतिशय स्पष्टपणे हा मुद्दा मांडलेला आहे आणि याला अडल्ट ट्रीट करा आणि हा तीनशे चार ए नाही तर हा तीनशे चारच आहे अशा प्रकारे पोलिसांनी त्या ठिकाणी प्रेस केलं होतं दुर्दैवाने ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घेतली आणि ऍडल्ट ट्रीट करण्याचा जो अर्ज आहे तो नुसता सीन अँड फाईल अशा प्रकारे बाजूला ठेवला आणि रिमांडच्या अर्जावर त्यांनी मला असं वाटत की अतिशय लिनियंट अशा प्रकारचा व्ह्यू घेत पंधरा दिवस सोशल सर्व्हिस करा आणि त्यांनी डीएडिक्शन करा अशा प्रकारच्या गोष्टी त्यामध्ये लिहिल्या हा देखील धक्का होता कारण अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये जिथे पोलिसांनी सगळे पुरावे दिलेले आहेत कुठल्या हॉटेलमध्ये तो आहे काय केलेला आहे गाडीच्या संदर्भातले पुरावे दिले आहेत आहे, आहे, वयाचे पुरावे दिले आहेत आणि सुप्रीम कोर्टाचे जे काही ऑर्डर्स आहेत त्याच्यानंतर जे काही झालेले आहेत या सगळ्या गोष्टी दिल्यानंतर म्हणजे हे अत्यंत आश्चर्यकारक आहे की जस्टिस बोर्डने जी काही भूमिका घेतली ही मला असं वाटतं की नागरिकांच्या आणि शासनाच्याही मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणारी तात्काळ या संदर्भात वरच्या कोर्टामध्ये ऍप्लिकेशन मूव झाली आणि ती मूव झाल्यानंतर वरच्या कोर्टाने त्याचा कॉग्निन्स घेतला आणि त्यांनी सांगितलं की या संदर्भात पहिल्यांदा तुम्हाला ज्युएनएल जस्टिस बोर्ड जावं लागेल कारण त्या कायद्यामध्ये त्यांची ऑर्डर रिव्ह्यू करण्याचा अधिकार हा त्यांना आहे पण त्यांनी जर रिव्ह्यू केली नाही तर मात्र तुम्हाला आमच्याकडे परत येता येईल त्यानुसार ती ऑर्डर रिव्ह्यू करण्याकरता जुएल जस्टिस बोर्डकडे गेली आहे कदाचित आज किंवा उद्या त्याच्यावर जुएल जस्टिस बोर्डच जे काही रिव्हिजन मधली ऑर्डर आहे ती अपेक्षित आहे मला असं वाटतं की वरच्या कोर्टाचा व्ह्यू बघता मोस्ट प्रोबेबली ते योग्य ऑर्डर देतील पण त्यांनी जर दिली नाही तर वरच्या कोर्टात निश्चितपणे पुन्हा पोलीस जातील आणि पोलिसांनी ठरवलं आहे की अशा प्रकारे कोणालाही दारू पिऊन आणि बिना नंबरची गाडी चालवत कोणाला मारण्याचा अधिकार नाहीये त्यामुळे या प्रकरणामध्ये जिथपर्यंत जावं लागेल तिथपर्यंत जाण्याची पोलिसांची मनिषा आहे दुसरे याच्यामध्ये दोन महत्वाचे निर्णय पोलिसांनी घेतले एक तर अंडर एज ला दारू सर्व केली मला असं वाटतं की पहिल्यांदाच त्यांच्यावर आक्षण झाली आहे चार लोकांना अरेस्ट करण्यात आलाय आजच कोर्टाने त्यांना चार दिवसाची रिमांड देखील दिलेली आहे त्यासोबत जो मुलगा आहे त्याच्या वडिलांवरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे कारण कायद्याच्या अंतर्गत आपला मुलगा अज्ञान आहे हे माहिती असून त्याला गाडी देणं हाही गुन्हा आहे त्याच्यामुळे त्याच्यावरही हो त्या ठिकाणी पोलिसांनी हो कारवाई केलेली आहे आणि त्यातली पुढची कारवाई लवकरच पोलीस करणार आहेत मला असं वाटत की या प्रकरणाला अत्यंत गंभीरतेने पोलिसांनी घेतलंय आणि मला विश्वास आहे की अशा प्रकारे दोन लोकांचा अपघातात मृत्यू होऊन लिनियंटली सोडून देणं हे काही सहन जाणार नाही त्यानुसार काही मूलभूत मुद्दे देखील चर्चेला आलेले आहेत या प्रकरणात त्यामध्ये रेसिडेन्शियल एरियातले पब्स असतील हा एक महत्वाचा मुद्दा आहे त्या ठिकाणी आयडेंटिटी चेकिंग कुठलं होत नाही हा देखील महत्वाचा मुद्दा आहे आयडेंटिटी चेकिंगचा अर्थ असा आहे की आपण बघितलं असेल तर त्यांच्यावर एक कंपनशन आहे की त्यांनी आयडेंटिटी आणि एज चेक करूनच लोकांना आतमध्ये जाऊ दिलं पाहिजे त्याचं चेकिंग कुठे होत नाहीये त्या संदर्भात एन्फोर्स करणं आणि व्हीतनं ते मॉनिटर करणं अशा प्रकारचं एक पोलिसांशी चर्चा झालेली आहे ते करणार आहे त्यासोबत मोठ्या प्रमाणात ज्या भागामध्ये अशा प्रकारचे जॉईंट्स आहेत त्या भागामध्ये नाकाबंदी करून ड्रंकअन ड्रायव्हिंग या संदर्भात इफेक्टिव्ह ऍक्शन घेणं हे देखील आता मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे आणि विशेषतः ज्यांना लायसन्सेस मिळालेले आहेत ते लायसन्सेसच्या कंडिशन त्या ठिकाणी पाहतायत की नाही याची तपासणी करण्याचे आदेश हे पोलीस विभाग तर पाहिलंच पण महानगरपालिकेला देण्यात येतील आणि एक्साइज डिपार्टमेंटला देखील देण्यात येतील आणि त्यानुसार जिथे व्हायलेशन्स आहेत त्या ठिकाणी थेट क्लोजर्सचे ऑर्डर्स हे देखील देण्यात येतील कुठल्याही प्रकारचा एफ एल थ्रीचा नवीन लायसन्स देताना त्या ठिकाणी एक तर तो रेसिडेन्शियल एरिया असू नये आणि त्याचे काही काटेकोर नियम असावे अशा प्रकारचं देखील एक त्याची नोट ही मी पोलीस आयुक्तांना तयार करायला सांगितलेली आहे की ज्या माध्यमातन भविष्यामध्ये या गोष्टींवर आपल्याला आळा आणता येईल यासोबत मला असं वाटतं की कुठेतरी पालकांना देखील निवेदन आहे की त्यांनीही स्वातंत्र्याचा होत नाहीये याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आता या केस मध्ये पालकांनी लक्षात घेतलं पाहिजे की पहिल्यांदाच ज्युवी जस्टिस ऍक्ट च्या अंतर्गत पालकांच्या विरुद्ध या ठिकाणी जी काही तरतूद आहे ती इन्वोव करण्यात आली आहे आणि यापुढे ही प्रत्येक वेळी करण्यात येईल त्यामुळे पालकांनी देखील निश्चितपणे या मुलांना योग्य दिशा मिळेल अशा प्रकारचं मला असं वाटतं की काम हे केलं पाहिजे आता हे काही पालकांवर नुसतं सोडून आपल्याला चालणार नाही त्या दृष्टीने पोलीस देखील आणि इतर डिपार्टमेंट देखील या संदर्भात कडक कारवाई करतील आता या दिशेनं सगळं जे काही मी आपल्याला सांगितलं तिथपर्यंत झालेलं आहे आता जस्टिस बोर्डचा जो काही आदेश आज किंवा उद्या येईल त्याच्या आधारावर पुढची कारवाई ही पोलिसांच्या वतीनं केली जाईल आम्हाला अपेक्षा आहे की रिमांड मिळेल पुन्हा मे जो घटना हुई जिसमे एक विधि संघर्षित लड़के ने एक कार चलाते हुए को एक प्रकार से उस पर बैठे हुए जो दो लोग हैं उनको एक्सीडेंट में वो दोनों मारे गए उनके साथ एक्सीडेंट किया और इसके बाद एक बहुत बड़ा पब्लिक आउटरीच भी पुणे में हमको देखने को मिला क्योंकि जिस समय इस लड़के को जुवेनाइल जस्टिस बोर्ड के सामने पेश किया गया, तो बोर्ड ने उसमें बहुत ही व्यू लिया और दो लोगों के मरने के बावजूद भी एक प्रकार से केवल पंद्रह दिन का सोशल सर्विस का काम उनको दिया इससे आउटरेज और बढ़ा मूल रूप से अगर हम इसको देखें तो पुलिस ने जो एप्लीकेशन वो है उस एप्लीकेशन में बहुत साफ शब्दों में कहा है कि ये लड़का सत्रह साल आठ महीने का है ये जो क्राइम है ये हीनियस क्राइम है और निर्भया कांड के बाद जुवेनाइल जस्टिस एक्ट में जो चेंजेस आए हैं उसमें सोलह साल से ऊपर अगर विधि संघर्षित बालक है लेकिन क्राइम हीनियस है तो उसको एडल्ट करके ट्रीट किया जा सकता है उसको एडल्ट ट्रीट करना चाहिए इस प्रकार की एप्लीकेशन मूव की थी उसके ऐसा जुनल जस्टिस बोर्ड ने किया और जो रिमांड की एप्लीकेशन दी थी उस एप्लीकेशन पे एक बहुत ही आश्चर्यजनक इस प्रकार का आदेश पारित किया कि मात्र पंद्रह दिनों के लिए वो सोशल सर्विस करे वो ऐसे लिखे वो एडिक्शन करे इसके बाद पुलिस ऊपर के कोर्ट में गई थी ऊपर के कोर्ट ने इसका सीरियस प्रॉग्लीजेंस लिया और ऊपर के कोर्ट ने कहा कि जो जस्टिस एक्ट में इसको रिव्यू करने का अधिकार उनको है आप रिवीजन एप्लीकेशन फाइल कीजिए और अगर आपको न्याय नहीं मिलता तो आप वापस हमारे पास आइए उस प्रकार से रिवीजन एप्लीकेशन पुलिस ने फाइल की है उस पर सुनवाई चल रही है शायद आज या कल में उस पर सुनवाई पूरी होगी लेकिन वहां पर अगर न्याय नहीं मिला तो पुलिस जितना ऊपर जाना पड़े पर इस मामले में निश्चित रूप से जब तक न्याय नहीं मिलता तब तक पुलिस कोर्ट के सारे दरवाजे या सारे रास्ते टटोलते रहेगी साथ में पुलिस ने इस मामले में जो जिन्होंने लिकर सर्व किए जो रेस्टोरेंट के लोग हैं, मालिक हैं, उन लोगों के ऊपर भी कार्रवाई की है पहली बार इस प्रकार की कार्रवाई हुई है उनको चार दिन का पीसीआर मिला है और ये जो बालक है इसके जो पिताजी हैं, उनके ऊपर भी एफआईआर की गई है क्योंकि अपना बेटा ड्राइविंग एज से कम होता है ये पता होते हुए भी उन्होंने उसको गाड़ी दी है इसलिए उनके ऊपर भी कार्रवाई यहाँ पर की गई है इसके साथ साथ लॉन्ग टर्म में ऐसी न हो इस दृष्टि से रेसिडेंशियल है इसको रेगुलेट करना इसको रिकंसिडर करना इस बारे में भी कोई पॉलिसी तैयार करने का विचार चल रहा है साथ में यहाँ पर लाइसेंस जो इश्यू हुए उसके नियमों का पालन होता है पुलिस विभाग विभाग और महानगर पालिका इनको भी आदेश दिए जा रहे हैं कि वे लोग इसके बारे में पूरी तफ्तीश करें और जहां पर वायलेशन है वहां पर क्लोजर का ऑर्डर साथ साथ ये जो सारे इलाके हैं इनमें बड़े पैमाने पर नाकाबंदी करते हुए और ड्रंकन ड्राइविंग की टेस्ट लेकर और उनको रोकने के लिए एक व्यवस्था बनाने का भी प्रयास ये पुलिस की ओर से किया जाएगा साथ ही में यह जरूरी है कि जो लोग बार में जाते हैं या इस प्रकार के पब में जाते हैं उनके पास लीगल एज है या नहीं इसका कोई ना कोई डॉक्यूमेंट ये चेक किया जाना चाहिए ये होता नहीं है इसको चेक करने के आदेश भी दिए जा रहे हैं और उनको यह कहा जाएगा कि बाहर सीसीटीवी लगाकर उसको चेक किया जाएगा ताकि कभी भी पुलिस या कोई भी विभाग एक्साइज विभाग ये चेक कर पाएगा कि इस प्रकार से उन्होंने किया है या नहीं किया है साथ में यह भी प्रयास होगा कि इस प्रकार की घटनाएं न हो इस दृष्टि से लॉन्ग टर्म हम लोग कोई व्यवस्थाएं वहां पर कायम करें मुझे ऐसा लगता है कि ये घटना बहुत ही दर्दनाक है और इस घटना में पुलिस ने 304 अप्लाई किया है तीन सौ ए ने क्राइम के रूप में पुलिस इसको ट्रीट कर रही है और इन द फर्स्ट एप्लीकेशन इट यानी कोई आफ्टर प्रकार से नहीं इन द फर्स्ट एप्लीकेशन पुलिस ने 304 ही इसमें लगाया हुआ है जब जुवेनाइल जस्टिस बोर्ड के ऑर्डर को मैं देखता हूं तो मुझे आश्चर्य होता है कि इतने गंभीर मामले में इस प्रकार के ऑर्डर कैसे दी गई इसलिए उसको हम लोग कंटेस्ट करेंगे

एफ आय आर मध्ये पोलिसांनी तीनशे चार लावलेला आहे तीनशे चार ए लावला असता तर त्यांना सुटण्याचे सगळे चान्सेस होते मग तीनशे चार काही नंतर लावलेला नाही इन द फर्स्ट एफ आय आर इट सेल्फ आणि पहिली ऍप्लिकेशन जे पोलिसांनी मूव्ह केली आहे ती ऍप्लिकेशन माझ्याकडे या ठिकाणी आपण पाहू शकता या ऍप्लिकेशन मध्ये स्पष्टपणे पोलिसांनी या ठिकाणी लिहिलंय की ट्रीट हिम ॲज की यांचं वय याचं सतरा वर्ष आठ महिने आहे तीनशे चार हा हिरियस क्राईम आहे त्यामुळे जे काही अमेंडमेंट झालेले आहेत त्या अमेंडमेंटच्या डेफिनेशन मध्ये याला आयडल्ट ट्रीट करता येतं आणि म्हणून ट्रीट करून तुम्ही यांची कस्टडी द्या त्यामुळे या कुठल्याही गोष्टी आफ्टर थॉट नाही आहे फर्स्ट ऍक्शन पोलिसांनी जी घेतली ती हीच घेतलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर राजकारण करणं किंवा याच्यामध्ये पोलिसांना दोषी धरणं हे चुकीचं आहे पण मी ऑन रेकॉर्ड म्हणतो की ज्युएनआय जस्टिस बोर्डचा जो ऑर्डर आहे

पण आता सिन्स इट इज अंडर रिकन्सिडरेशन रिव्हिजन त्याचा फाईल झालेला आहे आफ्टर द ऑफ हायर कोर्ट मला असं वाटतं यापेक्षा जास्त याच्यावर बोलणं हे योग्य नाही वेळ वाढून दिली तर विचार करेल आणि परवानगी देताना अगदी पार्किंग स्पेस आहे तिथे कोणी बार सुरू करू शकत किंवा पब सुरू करू शकत मग या पद्धतीचे जे नियम आहेत तर ते पुन्हा ते पुनर्विचार करत वेळेच्या संदर्भात मी पोलीस विभागाला सांगितलेलं आहे की पोलीस विभागाने या संदर्भात आपला अहवाल सादर करावा आणि पोलिसांना हे देखील सांगितलेलं आहे की महानगरपालिकेला त्यांनी ऑफिशियली त्यांनी मला काही पत्रावर दाखवलं आणि काही गोष्टी कळवल्या पण ऑफिशियली महानगरपालिकेला पोलिसांनी कळवावं आणि या ठिकाणी कुठे कम्प्लायन्सेस केले आहेत ते कंप्लायन्सेस नंतर बाजूला केले जातात आणि त्या स्पेसेस सगळ्या यूज केल्या जातात चुकीच्या पद्धतीने यूज केल्या जातात त्यामुळे या संदर्भात महानगरपालिकेला ऑफिशियली पोलीस विभागाकडनं कळवण्यात येईल आणि महानगरपालिकेला सांगण्यात येईल की त्यांनी याच पूर्ण याची पडताळणी करायची परराज्यातून आली मुंबईतल्या एका शोरूमला गेली पुण्यामध्ये त्याचे गाडीचे कागदपत्र जमा झाले चाळीस लाख रुपये साधारण त्याचा टॅक्स आहे त्या आरटीओ कार्यालयानं त्याची त्याचं नाही तर ही गाडी वीस मार्च पासून आहे की ही गाडी बंगलोर ला विकत घेण्यात आलेली आहे बंगलोरहून तिकडे आली तिकडे आल्यानंतर त्या संदर्भात त्यांच्याकडे काही कालावधी असतो ज्या कालावधीमध्ये त्यांना ते रजिस्ट्रेशन करायचं असत त्यानुसार आता जी प्राथमिक माहिती आहे त्या माहितीनुसार आरटीओ इन्स्पेक्शन झालेलं आहे इन्स्पेक्शन नंतर जो टँक भरायचा असतो आणि नंबर प्लेट घ्यायची असते तो टँक भरलेला नाही त्याही संदर्भात कुठलं व्हायलेशन असेल तर वेगळा एफ आय आर दाखल केला एक्साइज एफ आय आर की कॉपी पास मे आठ बज के तेरा मिनिट उन्नीस तारीख होईल तीन सौ चार ए पब्लिक में ऐसा माना जा रहा है कि अमितेश कुमार साहब और देवेंद्र साहब ने जब इंटरवीन किया, किया।, किया, किया गया तो तीन सौ चार किया गया इसलिए जब सीनियर्स गए और सीनियर्स ने वहां पर जाकर कोर्ट में जाने से पहले इंटरवेंशन किया उसको तीन सौ चार ही किया कोर्ट में तीन सौ चार ए नहीं गया कोर्ट में तीन सौ चार ही गए नंबर प्लेट की गाड़ी चल रही थी लापरवाही दबाव का रा देखिये पहले बहुत साफ शब्दों में कहता हूँ इसमें आप अगर टाइमिंग देखिए तो आपके ध्यान में आएगा सही वक्त पर एफ आई आर दाखिल हुआ एफ आई आर दाखिल होने के बाद जब सीनियर्स ने इंटरवेंशन किया और सीनियर्स ने कहा कि 304 ए ये तो एक प्रकार से उनको नेग्लिजेंस का फायदा मिलेगा इसमें तो क्लियर कट ये दिख रहा है क्या घटनाएं हुई है इसलिए जब उनको कोर्ट में प्रोड्यूस किया गया उस समय 304 ही लगाया गया कोई नेग्लिजेंस इसमें नहीं है कोई दबाव नहीं है और मैंने तो इतना ही नहीं सीपी साहब को ये कहा एक एसीपी को हमने पूरा जितना समय वो पुलिस स्टेशन में आ, वो लोग थे, उस पूरे समय का सीसीटीवी फुटेज देखने को कहा है इसमें अगर कोई दबाव डाल रहा है उनको कोई अलग से मदद की गई है ऐसी कोई भी चीज होगी तो उसके ऊपर कार्रवाई की जाएगी